नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं शासन परिपत्रक निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सहित समजून चला सुरू करूया. राज्यातील जिल्हा प्रशासन अंतर्गत कार्यरत असणारे ज्यांची पदभरती जाहिरात आणि अधिसूचना दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी झालेली आहे, अशा प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्याबाबत राज्याच्या ग्राम विकास विभागाकडून दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाकडील दिनांक दोन फेब्रुवारी चोवीस रोजी शासन निर्णय नवे दिनांक एक नोव्हेंबर पाच पूर्वी पदभरती जाहिरात आणि अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. तसेच वित्त विभागाने जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणार आर्थिक भार या संदर्भातील माहितीसह पूर्णपणे प्रस्ताव सादर करण्याबाबत कळविण्यात आलेले आहे. तसेच अधिवेशनामध्ये सन्मानित सदस्य यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांनी तीन महिन्याच्या आत सरकार त्याबद्दल निर्णय घेईल असे नमूद करण्यात आले आहे. तरी दिनांक एक नोव्हेंबर पाच पूर्वी पदभरती जाहिरात आणि अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्यासाठी शासनावर येणारा अंदाजित वार्षिक भार पंधरा दिवसात शासनास मेलवर सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.